हर्षवर्धन सपकाळ यांनी एक व विधान केलं आहे ज्याच्यामुळे आता एक नवा वाद निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही हर्षवर्धन सपकाळ असं म्हणत आहेत की टिपू सुलतान हे शौर्य गाजवणारी योद्धा होते आणि त्यामुळे त्यांना शिवाजी महाराजच्या समकक्ष समजायला हरकत नाही तुम्ही कसं पाहता छत्रपती शिवाजी महाराज हे अद्वितीय अद्भुत योद्धा होते त्या योद्ध्याची बरोबरी जगातल्या कुठेही योद्धाशी होऊ शकत नाही ज्यांनी स्वतःच्या भविष्यावर अठरा पगड जातींना घेऊन जाऊन या मातृभूमीला परक्याच्या त्रासातून मुक्त केलं त्यांच्या जातातून मुक्त केलं या मायभूमीचं रक्षण केलं माता रक्षण केलं आणि या परकीय आक्रमणाने आक्रमकांनी जी आमची मातृभूमी भारत माता घेऊन करायचा प्रयत्न केला त्या सगळ्या परखी परकीय शक्तींना त्यांनी बाहेरचा रस्ता दाखवला नवीन त्यांना नमहरम करून टाकलं म्हणून शिवरायांची तुलना ही कोणाशी होऊ शकत नाही टिपू सुलतानांची लढाई इंग्रजांसोबत नक्की त्या ठिकाणी झाल्या परंतु शिवरायांची त्याची तुलना होऊ शकत नाही राहिला हर्षवर्धन सपकाळ तर हा हैदराबादच्या निजामाची वाई वैचारिक अवलाद आहे हे नेहमी नेहमीच सांगत असतो त्याला वारंवार या मातृभूमीशी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं त्याच्याबद्दल वारंवार बोलण्याची त्याला सवय आहे एवढा तो राजकीय नेत्यांबद्दलही काही त्या ठिकाणी बोलत असतो पण शिवरायांची तुलना कोणीही कोणाशी दुसऱ्या इतरांशी करू नये